तर इकडे आहेत आमच्या चिंगी, गौरी आणि त्यांचे दोन बच्चे म्हणजे सोन्या आणि मोन्या, ज्यांना तुम्ही एका रील्समध्ये पाहिलं असेल. आज थोडा उठायला उशीरच झाला आहे, सात वाजलेत, पण उशीर झाला तरी सकाळचा फेरफटका चुकवायचा नाही असा नियम आहे गावाकडे आल्यावर. तीस मिनिटाचं अंतर चालून गेल्यानंतर आम्ही पोचलेलो आहे एका फणसाच्या झाडाजवळ. आणि तुम्ही पाहू शकता झाडाला खूप सारे फणस लागलेले आहेत. काही छोटे आहेत, काही मोठे झालेले आहेत, काही अजून भाजीच्याच आकाराचे आहेत. तर हे आहे बरख्या फणसाचं झाड. फणसाच्या दोन जाती असतात, एक बरखा आणि दुसरा काफा. भरपूर उंच झाड आहे आणि खूप मोठं झाड आहे, तेवढेच त्याला फणसही जास्त प्रमाणात आहेत. तिथून पुढे दहा मिनटं चालत गेल्यानंतर आम्ही दुसऱ्या फणसाजवळ पोचलो. तर फणसाच्या वरती जे काटे असतात त्याच्यावरूनच लक्षात येतं की हा काफा फणस आहे. दोन्ही फणसातला फरक त्याच्यावरच्या काट्यांवरून जाणकार लोकांना ओळखता येतो. आणि इकडे साहेबांची सुरुवात झालेली आहे झाडावर चढायला. पिकलेला फणस सापडतोय का, कारण खालून जेव्हा आम्ही चालत होतो त्यांना वास येत होता आणि त्यांना वाटलं होतं की या फण फणसावरती एकतरी या झाडावरती पिकलेला फणस सापडणार आहे आणि ते त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यात यशस्वी झालेले आहेत.
ह्यो पण तयार आहे. तो ह्यो पण मस्त पिकला. आणि
बघूया आपण त्यांना पिकलेला फणस सापडतोय का आणि त्यांचा अंदाज खरा ठरतोय का.
ह्या दोन्ही घ्या.
ते वरून असं सांगतायत की दोन फणस पिकलेले आहेत त्यातले, पण आता कोणता घ्यायचा असं आमचं एकमत होत नव्हतं आणि शेवटी दहावीस करून एक फणस फायनल करायचं असं ठरलं.
हा जरा जास्त.
त्यांचा अंदाज खरा ठरला, फणसाला पाड लागलेला आहे आणि असा गोल फिरवून फिरवून त्या फणसाला त्यांनी तोडलेलं आहे. आता एका हातात तो फणस घेऊन दुसऱ्या हाताच्या साहाय्याने बॅलन्स करत झाडावरून खाली उतरणं हा एक अवघड टास्क आहे आणि ह्याच्यात ते पारंगत आहेत, म्हणजे एकदम नादखुळा काम आहे. पाहू शकता तुम्ही, एका हाताच्या साहाय्याने झाडाला पकडून फणस घेऊन फणस आणि साहेब दोन्ही आपल्यासमोर सुखरूप पोचलेले आहेत आणि त्यांचा अंदाजाप्रमाणे पिकलेला फणस त्यांना सापडलेला आहे. परत येत असताना इथं आम्हाला एक उमराचं झाड दिसलं. खूप उमरं त्याच्यावरती होती आणि पिकलेलीही खूप सारी होती आणि शुभ्राला हे खायला प्रचंड आवडतं, त्याच्यामुळे तिला उमरं घेण्यासाठी ते परत तिथपर्यंत त्या झाडापर्यंत गेले. पाहू शकता तुम्ही, ही जी हिरवी आहे छोटी त्याची भाजी बनवतात आमच्याकडे आणि ही लाल कलरची दिसत आहेत पिकलेली, ती खायला वापरतात, गोड असतात आणि चविष्ट असतात. लेकीसाठी बाप काय करू शकतो, एवढ्या अडचणीतूनही वर चढून त्यांनी ताजी ताजी फ्रेश उमरं तिच्यासाठी चार का होईना काढून आणलेले आहेत आणि घरी गेल्यानंतर ती खुश होणार आहे, कारण हे तिला प्रचंड आवडतं.
फणस झाला, उमरं काढून झाली. आता आम्ही चाललेलो आहे घरी. आणि हाच दिनक्रम रोजचा ठरलेला असतो. पाडाचे फणस, पाडाचे आंबे किंवा जांभळं, करवंद ह्या सगळ्या गोष्टी. मॉर्निंग वॉक आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी सुख. आता आम्ही पोचलेलो आहे घरी, जवळपास साडेआठ वाजलेत आणि आमची मुंबईची आळशी मंडळी अजूनही झोपलेली आहे. आता थोड्या वेळाने ह्या फणसाचा कार्यक्रम होईल. आणि इकडे शुभ्रा आज मॉर्निंग वॉकला आली नव्हती, ती पण झोपलेली होती आणि त्याच्यामुळे तिची आंघोळ वगैरे आता झालेली आहे आणि ती रेडी आहे एकदम फणसावरती ताव मारायला. अर्ध्या फणसाचा कार्यक्रम आत्ता करायचा आणि अर्धा दुपारी, त्याच्यामुळे अर्धा पॅक करून बाजूला ठेवला आहे. इकडे गरे काढून रेडी आहेत. हे गरे आमच्यासाठी, अर्थात तुमच्या सगळ्यांसाठी. गऱ्याच्या आतल्या बिया असतात त्या भाजूनही, खमंग भाजून खाल्ल्या जातात, मीठ टाकून शिजवूनही खाल्ल्या जातात आणि आमच्याकडे त्याची रस्सा भाजीसुद्धा, आमटीसुद्धा त्या बियांची बनवली जाते आणि तीसुद्धा एकदम चविष्ट होते. फणस खाऊन झाल्यानंतर राहिलेला जो भाग वरचे त्याची सालं वगैरे ठेवलेले आहेत ते आमच्या चिंगीसाठी आणि गौरीसाठी. असं आमच्यासोबत त्यांच्याही नाश्त्याची इकडे तयारी झालेली आहे. हा असतो आमचा गावाकडे आल्यानंतर सकाळचा नाश्ता, ना पोहे ना उपीट ना शिरा.
शक्यतो खाऊ नका किंवा पिऊ नका. फणस खाल्ल्यानंतर अर्धा ते पाऊण तास किंवा एक तास अशा लिक्विड टाईपच्या कोणत्याही गोष्टी.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, गरे खाल्ल्यानंतर त्याच्यावर लगेच पाणी, दूध किंवा कोल्ड्रिंक्स अशा गोष्टी पिऊ नका, त्यामुळे पोटदुखीचा प्रचंड त्रास होतो. पाणी तर अजिबात पिऊ नका. व्यवस्थित पचनासाठी एक तासाचा वेळ द्यावा लागतो. आणि दुसरी गोष्ट, पान, विड्याचं पान किंवा मसाले पान, कोणत्याही प्रकारचं पान फणसावरती खाऊ नका, एवढी काळजी नक्की घ्या. या फणस खायला लवकर या, वाट बघतोय आम्ही. Tata, bye bye.